नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण वांग्याचं भरीत करणार आहोत जरा वेगळ्या पद्धतीने. त्यासाठी मी इथे मोठं वांगं घेतले स्वच्छ धुवून, त्याचा देठ काढून टाकूया आणि हे वांगं आपण सोलून घेणार आहोत. सोलाण्याच्या साहाय्याने हे वांगं आपण सोलून घेऊया. असं आपलं वांगं मी चांगलं सोलून घेतलेलं आहे. आता हे आपण वांगं कापून घेऊया. ह्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि लगेच पाण्यात टाकायचे, नाहीतर वांगं काळं पडतं. असं मध्ये चिरून त्याचे आपण छोटे छोटे तुकडे करून घेऊया. असं सगळं वांगं मी चिरून घेतलेलं आहे. बाजूला गॅसवरती मी कुकर ठेवला आहे, त्याच्यामध्ये एक चमचा आपण तेल घालूया आणि पाव चमचा हळद घालूया. तेल छान तापलं आहे. आपण जो वांगं तुकडे करून घेतले ते आपण कुकरमध्ये घालूया आणि व्यवस्थित तेल आणि हळदीमध्ये मिक्स करून घेऊया. त्यातच आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालूया आणि कुकरचं झाकण लावून कुकरची आपण एक शिट्टी करून घेणार आहोत. एका शिट्टीमध्ये वांगं चांगलं शिजलं जातं. कुकरचं झाकण लावूया आणि शिट्टी लावून एक शिट्टी करून घेऊया. कुकरची शिट्टी होते तोपर्यंत आपण इथे मी एक कांदा, एक टॅमॅटो, 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्या आपण बारीक चिरून घेऊया. कांद्याचा वरचा जाड भाग काढून टाकायचा आणि कांदा बारीक चिरून घ्यायचा. तशीच मिरची आणि टॅमॅटो पण बारीक चिरून घेऊया. कुकर एक शिट्टी होऊन थंड झालेला आहे. बघू शकताय तुम्ही, वांगं मस्त शिजलेलं आहे. पाणी न घालतासुद्धा मिठाच्या पाण्यातच वांगं आपलं छान शिजलेलं आहे. ते आपण चमच्याने असं चांगलं स्मॅश करून घेऊया. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण 2 चमचे तेल घालूया आणि तेल तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हिंग घालूया आणि आपण जी मिरची बारीक चिरून घेतली ती आधी घालूया. एक मिनिटभर तेलात परतूया आणि मग आपण त्यातच बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा पण आपण 1-1.5 मिनिट चांगला परतून घेऊया, कलर बदलेपर्यंत. कांदा छान परतला आहे, त्याच्यात आपण 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालूया आणि ती पण 1 मिनिटभर चांगली परतून घेऊया. कांदा आणि आलं लसूण मिक्स परतून झालेली आहे, त्यात आपण चिरलेला टॅमॅटो घालूया आणि तो पण आपण व्यवस्थित परतून घेऊया. कांदा आणि टॅमॅटोपुरती थोडं मीठ घालूया, थोडे सुके मसाले घालूया, काश्मीरी लाल मिरची पावडर, मिक्स मसाला अर्धा चमचा, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला घालूया आणि मसाले सगळे व्यवस्थित परतून घेऊया.
मसाले परतले, आपण त्याच्यात आता शिजवलेला वांगं जे आपण शिजवून घेतलं ते घालूया आणि व्यवस्थित मिक्स करूया. म्हणजे मसाल्यामध्ये एकजीव करून घेऊया सगळं वांगं. असं आपलं वांग्याचं भरीत छान तयार झालेलं आहे. जरा चटपटीत होण्यासाठी मी अर्ध लिंबू घेतले, ते आपण त्याच्यावरती पिळून घेऊया आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करूया. आपण वांगं भाजून घेतलेलं नाही आहे म्हणून मी इथे 2 कोळशाचे तुकडे गरम करून घेतलेत, म्हणजे वांग्याच्या भरीतला चांगला स्मोकी फ्लेवर येतो. त्याच्यावरती अर्धा चमचा तूप घालूया आणि गॅस बंद करून हे झाकण ठेवून आपण बाजूला ठेवूया. इथे मी भरीतबरोबर खाण्यासाठी मक्याची भाकरी भाजते, त्याच्यासाठी 1 कप मक्याचं पीठ घेतलं चांगलं चाळून, त्याच्यामध्ये गरम पाणी घालूया, कारण मक्याच्या पिठाला चिकटपणा नसतो म्हणून गरम पाण्यामध्ये भिजवलं की पीठ थोडं चिकट होतं. गरम असल्यामुळे चमच्याच्या साहाय्याने आधी आपण पीठ मिक्स करून घेऊया आणि नंतर हाताच्या साहाय्याने आपण पीठ हे मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित सगळं मिक्स करायचं. पीठ गरमच आहे आणि एका साईडला पीठ असं करून ठेवायचं म्हणजे ते चांगलं गरम राहतं. आता आपल्याला एक भाकरी भाजायची आहे, त्याच्यासाठी एका भाकरीचं पीठ आपण थोडंसं बाजूला करून घ्यायचं आणि थंड पाण्याचा हात घेत घेत आपण हे पीठ व्यवस्थित मळून घेणार आहोत. थंड पाणी घ्यायचं आणि पीठ चांगलं मळून मळून घ्यायचं, म्हणजे भाकरी कडेने अजिबात फुटत नाही. असं मी पीठ भाकरीचं तयार करून घेतलं आहे. हातावर असं चांगला त्याचा गोळा करून घ्यायचा, थोडा चपटा करायचा आणि परातीवरती सुकं पीठ घालून त्याच्यावर गोळा ठेवायचा. वरून पुन्हा सुकं पीठ घालायचं आणि हलक्या हाताने भाकरी थापून घ्यायची. अशी आपली भाकरी तयार झालेली आहे. बाजूच्या गॅसवर मी लोखंडी तवा तापत ठेवलेला आहे भाकरीसाठी. मस्त अशी पातळ भाकरी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. बाजूने अजिबात त्याच्या कडा फाटलेल्या नाही आहेत. अशी भाकरी आपण तव्यावर घालायची आणि वरून थोडंसं पाणी लावायचं. सगळीकडून पाणी व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. अर्धा मिनटं भाकरी अशीच ठेवायची आणि अर्ध्या मिनटानंतर भाकरी आपण उलटवून घेणार आहोत आणि दुसरी बाजू आपण भाकरीची तव्यावरती शेकवून घेणार आहोत. ती बाजू तव्यावरती चांगली शेकवून घ्यायची काविलत्याने दाबून दाबून आणि मग वरची बाजू आपण गॅसवरती शेकवून घेणार आहोत. अशी भाकरी तव्यावरती गॅसवरती उलटी टाकायची आणि चिमट्याच्या किंवा काविलत्याच्या साईडने भाकरी साहाय्याने भाकरी अशी मस्त शेकवून घ्यायची.
मस्त भाकरी फुगलेली आहे, तुम्ही बघू शकताय भाकरी छान फुलली आहे सगळीकडून. अशी आपण काढून घेऊया आणि आपलं भरीत पण आता तयार आहे. त्यातला कोळसा आपण काढून टाकूया. सर्विंग प्लेटमध्ये भरीत घेऊया, त्याच्यावर थोडी कोथिंबीर घालूया, सोबतीला थोडासा कांदा, हिरवी मिरची घेऊया आणि गरम गरम भाकरी आपण सर्व करूया. मस्त भाकऱ्या फुललेल्या आहेत, कुठेही न फाटता वगैरे. अशाच तुम्ही पण करा. आता थंडीचे दिवस आहेत, मक्याची भाकरी खूप पौष्टिक आहे, त्याच्यामध्ये फायबर भरपूर आहे, त्याच्यामुळे पचायला पण हलकी असते. तर अशीच भाकरी तुम्ही पण करा. ज्वारीची, बाजरीची हिवाळ्यामध्ये भाकरी खायची असते. अशाच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर मैत्रिणींसोबत शेअर करा. खूप म्हणजे खूप चवीला छान झालेली आहे आणि भरीतसुद्धा मस्त एकदम मटणासारखं लागते, त्याला स्मोकी फ्लेवर दिलेला आहे, त्याच्यामुळे चवीला अप्रतिम झालेला आहे. असंच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.